हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. मी भाग्यश्री माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला आता इथं झालेले संध्याकाळ, पिल्लूला पाठवलेले क्लासला, तर म्हणजे ट्युशनला. तर चला मी ना सकाळी खूप मोठे भांडे घासलेले होते, तर म्हटलं आता चला ते म्हटलं आता ते भांडे सर्व लावून देऊ. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी त्या सर्व प्रकार भांडे लावत आहे आणि ते थोडे कपडे पण विस्कटलेले होते. तर म्हटलं चला आता ते कपडे पण घडी करून ठेवू, मला करायचेच होते पण काही वेळच नव्हता भेटत. आणि चला म्हटलं आता कामाला म्हणजे आता स्व संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी पण करायची आहे मला. तर तुम्ही बघू शकता मी ज्या ठिकाणी कपडे ठेवते तुम्हाला ती पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे ना व्हिडिओमध्ये म्हणजे असा ब्लॅकनेस येत असेल कारण की हे फ्रंट कॅम म्हणजे थोडा लाईटचा प्रकाश कमी आहे ना, त्याच्यामुळे बरं का असा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या मागील व्हिडिओसुद्धा जाऊन बघा, कसे वाटतात ते पण सांगा आणि सपोर्ट करा. तर तुम्ही बघू शकता मी आता इथले जे काही कपडे ते घडी करून ठेवले आणि बाकीचे कपडे काय ते हँगरला टांगवले. तर परत थोडेसे भांडे होते ते पण मी तिथे लावत आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता मला मारायचं आहे झाडू. तर तुम्ही बघू शकता मी इथे सर्व प्रकारे आवरून घेतलेले आहे बॉक्स वगैरे एका साईडला करून. तर तेवढं तर मला एक बाहेरून आवाज येतो की म्हणजे बाहेर बाजूची जे फ्रेंड आहे तिला ना मार्केटला जायचं असतं. तर ती म्हणते ताई माझ्यासोबत चलते का, म्हटलं चल. आणि मलाही थोडंफार म्हणजे बघू पुढे काय होतं. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी ना झा इकडचा झाडू समोरचा हॉलचा झाडू मारत होती. तर आता मला जायचं होतं बाहेर, तर मी एक फेसवॉश मागवलेला आहे, तर त्यांना मी तोंड साफ करत होते, तुम्ही बघू शकता. आणि इथं माझं तोंड वगैरे साफ करून झालेलं आहे. तर एक नरम सुती कपड्याने मी चेहरा क्लीन करत राहते. तर तुम्ही बघू शकता इथं माझं आवरलेलं आहे आणि पिल्लूला घेऊन मी आता बाहेर जात आहे. तर पिल्लू पण क्लासवरून आला आणि मला म्हणतो की पिल्लू इथं क्लासवरून आला आणि मी नेमकं आवरतच होती, तर मला गेटवरूनच म्हणतो की मम्मा तू कुठं चालली, लगेच लगेच त्याचं लक्ष राहतं. आणि ठीक आहे, काही हरकत नाही स्वभाव. तर मग मी त्याला म्हटलं चल आपल्याला बाहेर जायचं आहे. तर मी त्याला पण घेऊन आलेले आहे. तर त्याला ना पाणीपुरी खूप आवडत राहते. तर त्याची बघायची कशी कॉमेडी होती.
<laughs> आ हा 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 हा. <laughs> काय काय दाबायची ती. <laughs> अरे गरम आहे का रे? <laughs> दंटाडान टाना ना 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 ना. कसे दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये. सावधान. तर हॅलो फ्रेंड, मी तुम्हाला दाखवते की मी मार्केटमधून काय काय भाजीपाला आणलेला आहे आणि किती रुपयामध्ये आलेला आहे. मला चांगला परवडला का नाही परवडला नक्की कमेंट करून सांगा. ओके, तर तुम्हाला दाखवते मी आज काय काय आणलेलं आहे. हे बघा, ह्या मिरच्या आहे अर्धा पाव पंधरा रुपयाच्या. ओके, आणि ही जा हे आहे जांभूळ वीस रुपयाची. हां, कोथिंबीर आहे दहा रुपयाची. थांब रे. चवळी आहे वीस रुपयाची आणि मक्का आहे तीस रुपयाची. हे आहे दहा रुपयाचे. वांगी आहे, वांगी लक्षात नाही माझ्या कितीची, पण तरी पंधरा रुपयाची वांगी आहे. आणि हे पंधरा रुपयाची काकडी, दहा रुपयाची अद्रक, दहाचा पालक. तर मी एवढा भाजीपाला आणलेला आहे. नक्की सांगा व्हिडिओमध्ये कमेंट करून. आणि हा सर्व भाजीपाला झालेला आहे. अंदाजे तुमच्या याने किती होईल मला ते कमेंट करून सांगा. तोपर्यंत मी नेक्स्ट ब्लॉग टाकते तुमच्यासाठी. ओके, नंतर मग मला कमेंटमध्ये म्हणजे सांगा तुम्ही अंदाजे एवढा भाजीपाला थांब रे कितीचा असेल पूर्ण टोटल.
पंधरा
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंधरा
आणि मला मार्केटमध्ये भाजीपाला समजतो का कमेंट मग करून नक्की सांगा.
तीस
ओके, आवडल्यास लाईक करा,
वीस
शेअर करा, सबस्क्राईब करा.
वीस वीस चाळीस.
भेटू नंतर, बाय. हॅलो हाय फ्रेंड, तर मी आज बनवणार आहे ज्वारीची भाकरी. इथे उकडत आहे चवळीची शेंग, तुम्ही बघू शकता. मला भाकरी जमते का नाही नक्की व्हिडिओमध्ये बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडते का ज्वारीची भाकरी कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही आता इथे नक्कीच बघू शकता व्हिडिओमध्ये. इथे एक मी बनवलेली थापलेली आहे भाकरी, बघू तुम्ही बघू शकता. आणि इकडे एक भाकरी झालेली माझी.
तू शेवटला घरात पोहोचली तर त्याला नंतर लाईव्ह बंद केलेलं आहे, बरोबर ना?
हॅलो, तर मी इथं अशा प्रकारे किचन आवरून घेतलेलं आहे. इथं भाजी उकळती आहे. इथे थो थोडीशी भांडी आहे ती मी घासते जेवण वगैरे झाल्यावरती.